चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोजागिरी पौर्णिमा आहे, चंद्रग्रहण आहे, त्याचबरोबर शनिवार आहे, तर आपल्याला काय नैवेद्य दाखवायचा आहे, जी आपल्याला पूजाविधी आहे ती करायची आहे, जागरण आपल्याला करायचं आहे की नाही, किंवा चंद्रग्रहण असल्यामुळे जे नियम आहे, जे वेद आहे ते पाळायचे आहे, याच्याबद्दलची बऱ्यापैकी माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे की नक्की तुम्हाला वेद कधी पाळायचे काय, तर त्यासाठी तुम्हाला इथे वरती आय बटनवर सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ देईल किंवा चॅनलवर जाऊन तुम्ही अगदी ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघू शकता. त्याचबरोबर तुम्हाला नैवेद्य, पूजा, जागरण करायचे की नाही, काय केल्यास म्हणजे जागरण केला किंवा नाही केलं तर त्यांनी तुम्हाला काय होऊ शकतं, काय त्रास होऊ शकता किंवा काय काय फायदा होऊ शकतो, काय अनुभव येऊ शकता, हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर का ही गोष्ट नाही केली किंवा व्यवस्थित नियम पाळले नाही किंवा काही नाही केलं तर जे काही दोष आहेत जे तुम्हाला लागणार आहे तर ते टाळण्यासाठी तुम्हाला नक्की काय करायचं आहे, किंवा ग्रहण लागणार आहे तर ग्रहणाच्या वेळेस आपल्याला जो नैवेद्य दाखवायचा आहे तर त्या ग्रहण काळात आपण काही खाऊ नये असं म्हणतात, तर त्यावेळेस असं काय केल्याने तुम्हाला त्याचं जे भय आहे ते तुमच्या मनात राहणार नाही, त्या सगळ्याबद्दल आज आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर बघा, कोजागिरी पौर्णिमा 28 नोव्हेंबर शनिवारी आहे. तर अश्विन शुद्ध दिनांक 28 ऑक्टोबर पौर्णिमेच्या रात्री चंद्राची रात्र सर्वांना आपल्याला माहिती आहे की ह्या दिवशी आपण चंद्राची पूजा करतो. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेची जी पूजा मांडणी आहे, लक्ष्मी, कुबेर, इंद्र, चंद्र यांची सेवा आपण करतो, कारण ह्या दिवशी भूतलावर हे चौघे जण येतात आणि त्यांची उपासना कोण कोण करत आहे ह्याचं ते खात्रीने बघत असतात. त्यामुळे आपल्याला ही सेवा जी आहे ही रात्री 12 ते 12:40 पर्यंत ही सेवा आपल्याला करायचीच आहे. दरवर्षी तुम्हाला हे सांगत असतो, त्यामुळे ही सेवा आपल्याला करायचीच आहे. चौरंगावर तुम्हाला मांडणी करायची आहे. सत्यनारायण सुद्धा पौर्णिमेला करणार आहात तर संध्याकाळी प्रदोष काळात तुम्हाला 7:30च्या आत पूजा करून घ्यायची आहे. रात्री 11 वाजता उत्तर पूजा करून घ्यायची आहे, सगळं काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच जागेवर किंवा त्याच चौरंगावर लक्ष्मी, कुबेर, इंद्रचंद्राची पूजा करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला देवघरात कलश असला तर कलश मांडायची गरज नाही, तर तुम्ही मांडू शकता किंवा नाही नसेल तर तुम्ही इथे मांडू शकता. इथे मी तुम्हाला एक चित्र देत आहे बघा, ह्या चित्राप्रमाणे तुम्हाला आपल्या केंद्रानुसार ही पूजाविधी हे असं मांडणी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, ह्या मांडणीमध्ये 3 सुपाऱ्या घेतलेल्या आहे, ज्यामध्ये एक कुबेराची आहे, एक इंद्राची आहे, एक लक्ष्मीची आहे आणि चंद्राची वेगळी आहे. चंद्रामध्ये आपण तांदळाने तो चंद्र काढून घेणार आहोत आणि त्यावरती सुपारी ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची. आता तुमच्याकडे कुबेराची सुपारी नाही वापरायची तर तुम्ही कुबेर यंत्र वापरू शकता. तुमच्याकडे लक्ष्मी मूर्ती असेल तर तुम्ही लक्ष्मीची मूर्ती ठेवू शकता किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्र ठेवू शकता. इंद्राच्यासाठी तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे आणि चंद्राच्यासाठी तुम्हाला तांदळाने चंद्र, गोल चंद्र काढायचा आहे आणि त्यावर मध्यभागी तुम्हाला सुपारी ठेवायची आहे आणि एका कळसामध्ये पाणी घेऊन त्यावर वाटी ठेवायची किंवा नारळ असेल तर नारळ ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा विधी जी करायची आहे. त्याबरोबर तुम्हाला आता काय करायचं आहे बघा, तर ह्याबद्दलची थोडीशी माहिती जी आहे तुम्हाला मी सांगते की अशा या रात्री शरदाच्या चंद्रात जी लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे. तर या दिवशी अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री ठीक 12 वाजून 12:39 या 39 मिनिटातच तुम्हाला लक्ष्मी, कुबेर, चंद्र, इंद्रांची सेवा जी आहे ती करायची असते. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा एकाच दिवशी, एकमेव एकाच दिवशी, एकाच वेळी, एकाच जागेवर केली जाते. त्यामुळे शक्यतो सर्वांनी आपल्या घरी ही सेवा करावी. त्याचबरोबर ही जी देवता आहे ही पृथ्वी तलावर येत असतात आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी. तर यावेळेस तुम्हाला जो दूध नैवेद्य करायचा आहे, अमृत म्हणून तुम्हाला ते दुधाचा नैवेद्य तुम्हाला तो दाखवायचा आहे, तो सुद्धा तुम्हाला म्हणजे दरवर्षी करतो त्याप्रमाणेच मसाला दूध तयार करायचा आहे. पूजाविधीसाठी तुम्हाला मांडणी सांगते. एका पाटावर किंवा चौरंगावर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याचा जोड पानावर तुम्हाला ठेवायचा आहे, त्यावर सिद्ध श्रीयंत्र ठेवायचे आहे आणि नसेल तर सुपारी ठेवावी. दुसऱ्या जोड पानावर कुबेरांचं प्रतीक म्हणून दुसरी सुपारी ठेवावी किंवा लक्ष्मी कुबेर जे यंत्र आहे तुमच्याकडे ते असेल तर तुम्ही ते सुद्धा ठेवू शकता. तांदळाची रास, गोल रास करायची आहे. त्याचबरोबर पाण्याने भरलेला तांब्या किंवा गडवा आंब्याच्या ढाळासहित इंद्राचे प्रतीक म्हणून तुम्हाला तिथे ठेवायचे आहे. म्हणजे तांब्याचा कळस सुद्धा ठेवायचा आहे आणि चंद्राचं प्रतीक म्हणून चंद्राचा भरीव गोल तुम्हाला तिथे काढायचा आहे. अशी मांडणी तुम्हाला करायची आहे आणि इंद्राची सुद्धा एक जोड पानांवर सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. अशी मांडणी रात्री 12 वाजता तुम्हाला करायची आहे. बरोबर रात्री 12 वाजता तुम्हाला ही मांडणी करायची आहे किंवा 12 वाजेपर्यंत तुम्ही ही मांडणी करून ठेवू शकता. ठीक 12 वाजता ते 12:30 30 मिनिटात तुम्हाला म्हणजे जोपर्यंत तुम्ही ही सेवा करत आहात, जे मंत्रस्तोत्र मी जे तुम्हाला सांगणार आहे ते मंत्रस्तोत्र जे तुम्ही म्हणणार आहात ते संपूर्ण संपूर्ण होऊस तर तुम्हाला ते दूध जे आहे ते चंद्राखाली ठेवायचं आहे. कारण त्या दुधाच्या भांड्यामध्ये चंद्रकिरण तोपर्यंत पडतात आणि त्यावर ते सिद्ध होतात आणि ते दूध अमृत होतं असं म्हटलं जातं. त्यामुळे जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद त्याला बनवतात. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा कधी इंद्र, चंद्र, लक्ष्मी, कुबेर एकत्र खाली येणार होते तेव्हा जेव्हा ऋषीमुनींना हे कळालं की हे सर्व देवता आपल्या भूतलावर येणार आहे तर त्यांचं स्वागत कसं करावं, कारण भूतलावर कुठलंही अमृत नाही. तर चंद्रदेवतांनी सांगितलं की भूतलावरचं अमृत जे आहे ते आहे दूध. आणि ज्या दिवशी म्हणजे ह्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरात रात्री 12 वाजता चंद्राच्या किरणाखाली दूध उकळून, दूध आटून ठेवलं जाईल त्या घरात लक्ष्मी सदैव वास करेल आणि सर्व देवतांचा आशीर्वाद सुद्धा सर्वांना मिळेल. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला रात्रीच्या 12 वाजता दूध ठेवण्याची ही जी पद्धत आहे ती अशी आहे, कारण या दिवशी जे आपण दूध रात्री ठेवतो ते दूध अमृत म्हणून मानलं जातं आणि घरातल्या सर्वांनी ते घ्यायचं असतं, कारण ते दूध अमृत आहे आणि त्यांनी तुम्हाला ते दूध प्राशन केल्याने तुम्हाला जी काही शक्ती आहे, चंद्राची जी शक्ती आहे ती त्यातनं तुम्हाला मिळते आणि तुम्हाला कधीच पुढच्या तुमच्या वाटचालीमध्ये कुठल्याच पद्धतीने कमतरता भासत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचे आहे. बरं, आता यावेळेस चंद्रग्रहण असल्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, 12:30ला पूजेच्या पाटासमोर पाण्याचे भरीव चौकोनी मंडल तयार करून तुम्हाला दुधाचे भांडे ठेवून चारही देवांचे हळदी कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करून घ्यायची. दुपारीच तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे. त्यात एक तुळशीपत्र, त्या दुधात तुम्हाला एक तुळशीपत्र टाकून ठेवायचं आहे आणि ते दूधसुद्धा तुम्हाला शक्यतो संध्याकाळी 7:30च्या आतच करून ठेवायचं आहे. आणि ते रात्री जेव्हा 12 वाजता तुम्ही ठेवणार आहात तेव्हा तुम्हाला तुमची अपमृत्यू टळण्यासाठी किंवा अकाली गोष्टी घडण्यासाठी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे किंवा ग्रहणाचा कुठलाही दोष लागू नये त्यासाठी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र किंवा ही प्रार्थना तुम्ही म्हणू शकता. ही आहे ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाश्यंतु मम सर्वदा. तर हे जे मंत्र आहे, ही प्रार्थना आहे, मी तुम्हाला इथे लिहून देते. तुम्ही ही प्रार्थना नक्की म्हणा जेव्हा तुम्ही दुधाचा नैवेद्य दाखवणार आहे. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यायचा आहे, कोणत्याही बाहेरील व्यक्तीला ते द्यायचं नाहीये, कारण आपण सगळी सेवा करून आपण त्याला सिद्ध केलेलं असतं, त्यामुळे त्यांनी शक्यतो आपणच द्यावं. दुसऱ्यांना तुम्ही दुसरं करून दिलं तरीही चालू शकतं, पण शक्यतो आपण ते रात्री यावेळेस ग्रहण करणार नाहीये. रात्री अगदी पळीभर चमचाभरच तुम्ही ते घेणार आहे आणि उरलेलं जे दूध आहे सकाळी तुम्ही तुळशीपत्र टाकून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते सकाळी ग्रहण करायचं आहे. त्यानंतर पूजनासाठी सुपारींचा जो वापर केला असेल तर त्या सुपाऱ्या जपून तुम्हाला दरवर्षी पूजायच्या आहेत. त्यानंतर दर कोजागिरी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याचीच तुम्हाला पूजा करायची आहे आणि ही जी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे त्यामध्ये काही मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला जे मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे ते तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीची सेवा म्हणून हे करायचे आहे. त्यामध्ये एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र, श्री स्वामी समर्थ लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र. मी आता कुठलेही मंत्र इथे सांगत नाही, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे मंत्र सांगितले आहे. बरं ठीक आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणायचे विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. कुबेर मंत्र एक माळ, ओम श्री वित्तेश्वराय नमः किंवा ओम श्री कुबेराय नमः, कोणताही घेऊ शकता. एक वेळा श्री सूक्त तुम्हाला म्हणायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे, जमल्यास एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम सुद्धा म्हणायचं आहे आणि गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला म्हणायचा आहे. गीतेचा 15वा अध्याय तुमच्याकडे नसेल तर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही लक्ष्मी प्राप्तीची जी सेवा आहे ती तुम्हाला करायची आहे. लक्ष्मी म्हणजे श्री, शोभा लक्ष्मी, अनेक प्रकारची लक्ष्मी असते, वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, त्याचबरोबर भावलक्ष्मी, सर्व प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला करत असते आणि ही लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न व्हावी त्यासाठी आपल्याला ह्या सेवा ज्या आहेत त्या करायच्या असतात. त्याचबरोबर आळशी लोकांसाठी किंवा झोपाळू माणसांसाठी आलेली लक्ष्मी त्यांना ते ओळखू शकत नाही, ते तिचा जो तिची पूजा आराधना आहे, अर्चना आहे ती करू शकत नाही. त्यामुळे तिची जी मोठी बहीण आहे अलक्ष्मी, तिला अक्काबाई असं म्हटलं जातं आणि त्या मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की हे जे आळशी लोकं आहेत, जे झोपाळू लोकं आहेत, ज्यांना असं वाटतं की रात्री एवढं 12 वाजेपर्यंत काय जागायचं, काय करायचं, त्यांच्यासाठी अक्काबाईचा फेरा आला असं म्हणतात बघा. तर अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर मग रागवते आणि ते जे जागरण करतात त्यांना लक्ष्मीची कृपा होते असं म्हटलं जातं. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला को जागरती म्हणजे कोण जागरण करत आहे असं म्हटलं जातं. म्हणून ह्या दिवशी पौर्णिमेला रात्री इंद्र, चंद्र, कुबेर, लक्ष्मी एकत्र भूतलावर येतात हे बघण्यासाठी की कोण आपली सेवा करत आहे आणि कोण नाही. त्यासाठी ही पूजा नक्की करावी आणि वारंवार या दिवसाला अतिमहत्व आहे असं मी तुम्हाला सांगेल. त्यामुळे ह्या दिवशी जेवढ्या काही सेवा आहे आवर्जून करा, त्याचा अनुभव तुम्हाला स्वतःला येईल. थोड्या दिवसात का होईना, थोड्या क्षणात का होईना, कधी का होईना, पण त्यात ज्या काही तुम्ही सेवा करतात त्या अशा रिकाम्या कधीच जात नाही. तर वारंवार तुम्हाला सांगेल की नक्की ही सेवा जी आहे ती करा आणि त्याचे अनुभव तुम्हाला स्वतःला बघायला मिळतील. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.